भागामध्ये आपल्याला simple past tense म्हणजे साध्या भूतकाळातील आपल्याला मुख्य क्रियापद असलेली वाक्य पाहिजे. त्याच्या आधी आपण साध्या भूतकाळातील हेल्पिंग वर्ब्स म्हणजे सहाय्यकारी क्रियापद असलेली वाक्य पाहिली होती. आता आज आपल्याला होकारार्थी आणि नकारार्थी वाक्य पाहिजे. पण होकारार्थी आणि नकारार्थी वाक्यामध्ये थोडंसं बदल आहे. होकारार्थी वाक्यामध्ये क्रियापदाचे दुसरे रूप घ्यायचे आणि नकारार्थी वाक्यामध्ये क्रियापदाचे पहिले रूप घ्यायचे आपल्याला. तर लक्ष द्या, समजून घ्या. लिहायची गडबड, बोलायची गडबड करू नका. कर्ता आधी क्रियापदाचे दुसरे रूप वापरायचे आपल्याला. काय करायचे? क्रियापदाचे दुसरे रूप म्हणजेच V2 म्हणायचं त्याला, दुसरे रूप. आणि आधी काय त्याला नंतर असेल तर कर्म वापरायचे, असेल तर बघा, नसेल तर नाही. आता इकडं नकारार्थी वाक्यामध्ये कर्ता आधी did not आधी क्रियापदाचे पहिले रूप, क्रियापदाचे पहिले रूप आणि कर्म. तर त्याच्यासाठी आपल्याला क्रियापदाचे रूप पाठ पाहिजेत. आधी मला पहिल्या दिवशी सांगितले होते मी, क्रियापदाचे रूप जर पाठ असले तर काळ सोपा जातो आपल्याला. तर बघा, कर्ता काय त्याचा होकारार्थी वाक्यामध्ये कर्ता, क्रियापदाचे दुसरे रूप आणि कर्म असेल तर कर्म घ्यायचं. आता पहिलं वाक्य बघा, त्याने पत्र लिहिले, त्याने पत्र लिहिले. वर्तमान काळामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं, वर्तमान काळात कसा ओळखायचा रे? जर क्रियापदाला त, ता, ती, तो, ते असे असे जर शेवटी अक्षर असलं तर तो साधा वर्तमान काळ झाला. त, ता, ती, ते, तो, त असे जर शब्दात शेवटी अक्षर आलं तर तो कोणता काळ झाला? साधा वर्तमान काळ झाला. आणि साधा भूतकाळ कसा ओळखायचा? क्रियापदाला शेवटी ल, ला, ली, ले, लो असे जर अक्षर आले तर तो साधा भूतकाळ समजायचा. मग आता काय आले? त्याने पत्र लिहिले, त्याने पत्र लिहिले. अरे ले, हा कोणता काळ आहे समजायचा? साधा भूतकाळ, simple past tense. तर काय करायचं मग त्याच्यामध्ये आपल्याला नंबर द्यायचे 1, 3, 2. हा एक नंबर झाला, हा 2 झाला आणि हा सोमेश्वर हा काय झाला? 3 नंबर झाला. हे तर कळालं का तुला?
1, 2, 3. ही झाली मराठीची वाक्यरचना. मराठीमध्ये कशी असते वाक्यरचना? कर्ता, कर्म, क्रियापद. कर्ता, कर्म, क्रियापद. आणि इंग्लिशमध्ये वाक्यरचना कशी असते? कर्ता, क्रियापद आणि शेवटी कर्म असतं. आणखीन एक, मराठी वाक्यामध्ये शेवटी जे शब्द असतो तो क्रियापद असतो. सहसा बहुतेक वेळ शेवटीच क्रियापद येतं मराठी वाक्यामध्ये. शेवटचा जो शब्द असतो तो काय असतो? क्रियापद. मग सहाय्यकारी क्रियापद असेल, मुख्य क्रियापद असेल, ते कधी कुठे येतं मराठी वाक्यामध्ये? शेवटीच येतं. तर आता आपल्याला इंग्रजीमध्ये वाक्य करायचे आपल्याला. त्याने पत्र लिहिले. त्याने, त्यानेला कोणता शब्द आहे? ही. कोणता रे? ही. आता 3 नंबरला, 2 नंबरला काय घ्यायचं आपल्याला? 3 नंबरचा शब्द घ्यायचा आहे. 3 नंबरला काय आहे? क्रियापद आहे, लिहिले. कोणतं क्रियापद आहे? लिहिले. तर लिहिले म्हणजेच काय रे? लिहिले, लिहिणे. त्याचं मुख्य रूप काय? लिहिणे, लिहितो. ते त्याला शब्द कोणता आहे? राईट. पण आपल्याला क्रियापदाचं कोणतं रूप वापरायचं आहे? दुसरं रूप वापरायचंय. मग दुसरं रूप कोणतं आहे राईटचं? रोट. He wrote.
Newspaper.
आणि पत्र, एकच पत्र आहे म्हणून काय? A letter. He wrote a letter. He wrote a letter. राईटचं दुसरं रूप काय आहे? रोट. हे पाठ पाहिजे आपल्याला. आता नकारार्थी वाक्यामध्ये काय होईल वाक्य? त्याने पत्र लिहिले नाही. काय होईल? त्याने पत्र लिहिले नाही. त्याने पत्र
लिहिले.
लिहिले नाही. मग याला नंबर देऊ आपण 1, 2, 3 क्रियापद आणि चौथा जास्तीचा शब्द कोणता आलाय? नाही. नकारार्थी वाक्य असल्यामुळे नाही शब्द आलेला आहे. मग आपल्याला इंग्लिशमध्ये वाक्यरचना करताना काय करायचं? 1 4 3 2, 1 4 3 2. आता बघा, लक्ष द्या, नकारार्थी वाक्य तयार करताना कर्त्याला कर्ता तसाच ठेवायचा आहे, बरोबर आहे. त्यानेला कोणता शब्द आहे? ही.
Did not.
Did not.
Did he
नंतर काय घ्यायचं आपल्याला नाही साठी? Did not.
He did not wrote letter.
Wrote नाही, आता रोट नाही, थांबा थांबा, हेच लक्ष द्या म्हणले. इथं होकारार्थी वाक्यामध्ये क्रियापदाचे दुसरे रूप घ्यायचे, इथं पहिलेच रूप घ्यायचे आपल्याला. इथं डीड आले ना, त्याच्यामुळे आपल्याला क्रियापदाचं पहिलं रूप घ्यायचे. मग काय लिहिलेला?
He did write letter.
Write. Write a letter. समजलं? बघा, त्याने पत्र लिहिले नाही. He did not write a letter. कळालं? आता पुढचं बघा, मी आंबा खाल्ला नाही. खाल्ला, मी आंबा खाल्ला. होकारार्थी वाक्य, मी आंबा खाल्ला. मग आलं का शेवटी क्रियापदाला ला? आलं का? हा कोणता काळ समजायचा मग? साधा भूतकाळ. हा, मग आता मीला कोणता शब्द आहे?
I.
I.
I mango.
I, हा आय. थांबा, आय. आता आपल्याला 3 नंबरचा शब्द म्हणजे क्रियापद 2 नंबरला घ्यायचंय. तर मग खाल्ला, मुख्य क्रियापद काय आहे?
I eat mango.
खाणे, खातो. त्याला शब्द कोणता आहे? ईट. ईट. पण आपल्याला साध्या भूतकाळामध्ये होकारार्थी वाक्य करताना कोणतं रूप वापरायचे क्रियापदाचं? दुसरं रूप वापरायचे. मग इटचं दुसरं रूप काय आहे? Ate. ATE ate. I ate a mango. एकच आंबा आहे म्हणून a mango.
Mango.
I ate a mango.
Mango.
इटचं दुसरं रूप एट आहे. ATE ate. I ate a mango. मी आंबा खाल्ला नाही. मी आंबा खाल्ला. हा, मी 1 नंबर, आंबा 2 नंबर, खाल्ला 3 नंबर आणि नाही 4.
9, 4,
1 4 3 2.
2.
हा, मीला मी तसंच ठेवायचं. मीला कोणता शब्द आहे? आय. परत काय घ्यायचं नकारार्थी वाक्य करताना? Did not. I did not. I did not. आता क्रियापदाचं पहिलं रूप वापरायचं, इटच येणार.
Eat a mango.
Eat a mango. I did not eat a mango.
Mango.
घरी वाक्य रचना करताना व्यवस्थित करा. आताच्यासाठी आता लक्षपूर्वक ऐका. त्यानंतर बघा, ती गाणे गायली. ती गाणे गायली. मग आलं का शेवटी ली? ली म्हटलं की तो साधा भूतकाळ. ल ला ली ले लो हे जर शेवटी क्रियापदाला अक्षर आली तर तो साधा भूतकाळ समजायचा.
She.
हा, आणि ह्याला गायलीला किती नंबर? 3. तीला कोणता शब्द आहे?
She.
शी. कोणता शब्द आहे? शी. ती गायली. मग गायलीसाठी मुख्य क्रियापद कोणतंही आधी ते कळालं पाहिजे आपल्याला, आणि त्याचं दुसरं रूप नंतर करायचं आपल्याला. हा, सिंग. मग सी सिंग किती रूप वापरायचं आपल्याला? सिंगचं दुसरं रूप वापरायचं. काय मग? सँग. सी सँग. आणि गाणे, गाणे म्हणजे एक गाणे. आणि जास्त असतील तर गाणी झालं तो अनेक वचन गाणी. आणि she sang a song.
ती गाणे गायली. She sang a song. समजलं? नंतर बघा, इकडे बघा, ती गाणे गायली नाही. ती गाणे गायली नाही. हा एक नंबर ती, गाणेला 2 नंबर, गायलीला 3 नंबर आणि नाहीला 4 नंबर.
1 4 3.
हा 1 4 3 2 असं करायचे. म्हणजे कर्त्याला कर्ता तसंच ठेवायचंय. कर्ता कोणता आहे मग? ती. तिला कोणता शब्द आहे?
She did not.
she. हा, she did not.
She did not sing a song.
हा, आणि क्रियापदाचं पहिलं रूप वापरायचे नकारार्थी करताना. She did not sing a song.
Sing a song.
Sing a song. परत लक्ष द्या, होकारार्थी वाक्य करताना क्रियापदाचं दुसरं रूप वापरायचे कर्त्यानंतर, आणि नकारार्थी वाक्य करताना कर्त्यानंतर did not वापरायचे आणि क्रियापदाचं पहिलं रूप वापरायचे. यश, लक्षात आलं का? समजलं? हे लिहून घ्या. वाक्य पुढचं,
आम्ही क्रिकेट खेळायला
आम्ही क्रिकेट खेळायला सुरुवात केली. हे होकारार्थी वाक्य. मग त्याला नंबर द्या बरं. आम्हीला 1 नंबर, क्रिकेट खेळायला 2 आणि सुरुवात केलीला 3. कधी कधी वाक्य आपण छोटी छोटी वाक्य पाहिलेली हा, तर या वाक्यामध्ये 5 शब्द आले पण तरी पण कर्त्याला 1 नंबर, क्रिकेट खेळायला 2 नंबर आणि सुरुवात केली क्रियापदे 3 नंबर. मग कसं याचं उत्तर लिहायचं सांगा. आम्हीला वी, आम्हीला कोणतं रे? कर्त्याला कर्ता 1 नंबरला तसाच ठेवायचा आहे. इंग्लिश वाक्यामध्ये 1 3 2, 1 नंबरला कर्ता तो तसाच राहील. मुख्य कर्ता कोणता आहे? आम्ही. आम्हीला कोणता शब्द इंग्लिशमध्ये? वी. आता सुरुवात केली, क्रियापदाचे दुसरे रूप वापरायचे. सुरुवात करणे, सुरुवात करणेला स्टार्ट शब्द आहे आणि दुसरं रूप काय आहे मग? Started. STAR started, START start आणि ईडी प्रत्यय लावला की ते क्रियापदाचं दुसरं रूप झालं. We started cricket खेळायला, खेळायला म्हणजे खेळणे. या ठिकाणी खेळणेला ला प्रत्यय लागलाय म्हणून काय रे? We started to आणि हा play cricket.
Play cricket. Play cricket.
We started to play cricket.
cricket. समजलं हर्षद? We started to play cricket. सुरुवात करणे, त्याचं क्रियापदाच्या दुसरं रूप कोणतं आहे? स्टार्टेड. स्टार्ट हे क्रियापदाचं पहिलं रूप आहे आणि त्याचं दुसरं कोणतं आहे? स्टार्टेड. परत बघा, आम्ही क्रिकेट खेळायला सुरुवात केली नाही. आम्हीला 1 नंबर, क्रिकेट खेळायला 2 नंबर, सुरुवात केलीला 3 नंबर आणि नाहीला 4 नंबर. मग इंग्लिशमध्ये आपल्याला काय करायचंय?
1 4 3 2.
1 4 3 2. मग एक काय रे?
1 4
आम्ही. अनन्या, लक्ष नाही तुझं. आम्ही, आम्हीला कोणता शब्द आहे? वी.
Did not.
We नंतर काय घ्यायचं कर्त्यानंतर?
Did not.
नकारार्थी वाक्यामध्ये काय घ्यायचं यश? Did not. We did not.
Start.
नंतर काय करायचं रे? क्रियापदाचं पहिलं रूप start.
Start.
We did not start. हा, खेळायला, खेळणे, त्याला ला प्रत्यय लागला, ह्या लाचा टू घ्यायचे आपल्याला, लाचा.
Play cricket.
We did not start to play cricket.
Play.
बघा, समजलं का वाक्य यश? समजलं? नकारार्थी करायचं. त्यानंतर पुढचं वाक्य बघा. तिने इंग्लिश वाचण्याचा प्रयत्न केला. तिने इंग्लिश वाचण्याचा प्रयत्न केला. हा, वाक्य समजलं? तिने इंग्लिश वाचण्याचा प्रयत्न केला. तिनेला 1 नंबर, इंग्लिश वाचण्याचा 2 नंबर आणि प्रयत्न केला 3 नंबर. बघा, तिनेला कोणता शब्द आहे मग? शी. कर्त्याला कर्ता इंग्लिशमध्ये तसाच ठेवायचा, शी. आता शी नंतर कर्त्यानंतर काय घ्यायचं आपल्याला? क्रियापदाचं दुसरं रूप. मग ह्याचे क्रियापद कोणतं रे? प्रयत्न करणे. प्रयत्न केला हे क्रियापद आहे. मग प्रयत्न केला, प्रयत्न करणे याच्यासाठी कोणता शब्द इंग्लिशमध्ये? ट्राय. ट्रायचं दुसरं रूप कोणतं आहे? Tried. She tried.
She tried
Tried. वाचण्याचा चा, चा प्रत्यय लागलाय म्हणून टू घ्यायचं चासाठी.
to read.
She tried to read English. She tried to read English.
बघा, शी ई का ई कॅपिटल काढले, हे विषय आहे. इंग्लिश हा काय आहे? सब्जेक्ट आहे. कोणत्याही नामाचं आपल्याला पहिलं अक्षर कॅपिटल काढायचे असते. He tried to read English. तिने इंग्लिश वाचण्याचा प्रयत्न केला. समजलं? इथं नकारार्थी वाक्य करा. तिने इंग्लिश वाचण्याचा प्रयत्न केला नाही. तिने इंग्लिश वाचण्याचा
प्रयत्न केला नाही.
नाही
तिने इंग्लिश वाचायचा प्रयत्न केला.
केला नाही. बघा, वाक्याला नंबर द्या. तिने इंग्लिश वाचण्याला 2 नंबर, प्रयत्न केलाला 3 नंबर आणि नाहीला 4 नंबर.
2, 4.
मराठी इंग्लिश वाक्य रचना करताना 1 4 3 2 घ्यायचं नकारार्थी वाक्यामध्ये. मग तिनेला तिने तसंच राहणार. करता करता काय रे? शी. शी नंतर काय घ्यायचे नकारार्थी वाक्य करताना?
Did not. Did not.
Did not. She did not. She did not आणि त्याच्यानंतर क्रियापदाचं पहिलं रूप. मग कोणतं क्रियापद आहे? प्रयत्न केला. मग प्रयत्न करण्यासाठी कोणत्या क्रियापदाचं पहिलं रूप? Try. She did not try. चा वाचण्याचा, चा साठी काय घ्यायचंय? To read
Read. Read.
English. बघा, She did not try to read English. तिने इंग्लिश वाचण्याचा प्रयत्न केला नाही. आपल्याला जरी शब्द जरी वाक्यामध्ये जास्त दिसले तरी आपण नंबर दिल्यानंतर आपल्याला सोपं वाटते. आता इथं बघ, इथं सुद्धा आम्ही क्रिकेट खेळायला सुरुवात केली. 1, 2, 3, 4, 5 शब्दांचं वाक्य, पण नंबर दिल्यानंतर लक्षात येतं की सोपं आहे. नंबर नाही दिला की लक्षात येत नाही, आपल्याला वाटतं खूप मोठं वाक्य आहे. बरोबर आहे हर्षद? तिने इंग्लिश वाचण्याचा प्रयत्न केला, इथे सुद्धा 5 शब्द आहेत. मग आधी वाक्य करण्याच्या आधी आपल्याला वाटतं की हे पण अवघड आहे घ्यायची, पण नंबर दिला की लक्षात येतो. तिने 1 नंबर, इंग्लिश वाचण्याचा 2 नंबर आणि प्रयत्न केला 3 नंबर. असे नंबर दिले की मग इंग्रजीमध्ये रूपांतर करायला सोपं पडते. समजलं? घ्या लिहून. हा, पुढचं वाक्य बघा. राम शाळेला गेला. राम शाळेला गेला.
हा, रामला 1 नंबर, शाळेला 2 नंबर आणि गेला 3 नंबर.
दोन.
मग इंग्लिशमध्ये वाक्यरचना करताना 1 3 2, एकला कर्त्याला कर्ता तसाच ठेवायचा.
एक तीन दोन. एक.
मग रामला राम कर्ता राहील, RAM.
Ram.
कोणत्याही वाक्याचं पहिल्या शब्दाचं पहिलं अक्षर कॅपिटल काढायचं. आधीमध्ये कुठं पण काही काय कॅपिटल काढायचं नाही. सारखं सारखं सांगून त्यात चुका होतात तुमच्याकडून. रामचं आर कॅपिटल काढायचं, राम. त्यानंतर काय घ्यायचं आपल्याला? क्रियापदाचं दुसरं रूप. मग क्रियापद कोणतं रे? गेला. गेला हे क्रियापद आहे. मग गेला, गेला म्हणजे काय? मग त्याचं मूळ रूप काय आहे? जाणे, जातो. मग त्याच्यासाठी कोणता शब्द आहे?
Go.
गो. गोचं दुसरं रूप काय रे? वेंट. राम वेंट शाळेला. शाळा शब्दाला काय प्रत्यय लागलाय? ला. म्हणून काय? टू आणि school.
Two.
Ram went to school. Ram शाळेला गेला. Malhari, Ram went to school. नकारार्थी वाक्य, राम शाळेला गेला नाही.
Nine.
Malhari सांगतो का वाक्यरचना? सांग, नंबर दे बरं. रामला किती नंबर द्यायचा?
एक, दोन,
1. शाळेला 2, गेलाला 3 आणि नाहीला हा.
तीन, चार.
एवढं कळालं तुला की नाही? इंग्लिशमध्ये वाक्यरचना तर काय करायची याची अशी 1 4 3 2. रामला राम तसंच ठेवायचं, बरोबर आहे का? राम काय मग हा कर्ताय. 1 नंबरचं काय आहे शब्द? कर्ता. इंग्लिशमध्ये सुद्धा कर्ता तसाच ठेवायचा 1 नंबरलाच, राम Ram.
Ram did not
नंतर काय आहे? Did not. Ram did not, did not. त्याच्यानंतर क्रियापदाचं पहिलं रूप कोणतं क्रियापद याच्यामध्ये? 3 नंबरचं.
Yes.
गेलाला go.
Go.
Ram did not go to school.
To school. To school. To school. School.
समजलं?
Go.
सोपं आहे की नाही? आणि आता पुढचं एक वाक्य घेऊ आपण. राजूने चित्र काढले. राजूने चित्र काढले. हा, राजूने 1 नंबर, चित्र 2 नंबर आणि काढले 3 नंबर. राजूने राजूने हा कर्ता, इंग्लिशमध्ये कर्ता तसाच ठेवायचा आपल्याला. काय मग कर्ता? राजू. राजू क्रियापद कोणते रे? काढले. मग काढले, काढले त्याचं मूळ रूप काय? काढणे, काढतो. त्याच्यासाठी कोणता शब्द इंग्रजीमध्ये? Draw, DRAW, draw.
Draw.
आणि त्याचं क्रियापदाचं दुसरं रूप घ्यायचं आपल्याला ड्रॉचं. ड्रॉचं दुसरं रूप कोणते? राजू ड्रॉ, ड्र्यू. क्रियापदाचं दुसरं रूप कोणते? ड्र्यू.
Drew.
Raju Drew. चित्र काढले, एकच चित्र काढले म्हणून a picture,
Draw a picture.
a picture, PICTURE. Raju drew a picture. Raju drew a picture.
Picture.
Yash, राजूने चित्र काढले नाही. राजूने चित्र काढले नाही.
9,
शिकवताना लक्ष द्यायचं, समजतं. परत म्हणायचं मग समजलं नाही. हा,
3, 4.
चार. हा दीपाली सांग, राजूने, राजूला करता काय करायचं आपल्याला? तसंच ठेवायचा. राजू नंतर काय घ्यायचं नकारार्थी वाक्यामध्ये?
Did not
Did not. Raju did not.
draw. Draw.
काढले.
Draw.
मुख्य क्रियापदाचं आपल्याला पहिलं रूप घ्यायचंय. काय घ्यायचंय मग? Draw. Raju did not draw a picture. समजलं? समजलं का मोहित?
हो.
आता घरी दिल्यानंतर येईल का?
हो.
इथे एक करायला देते, हे लिहून घ्या. इथे एक वाक्य करायला देते मी तुम्हाला आणि मग तिकडच्या फळ्यावर घरी करायला देते.